नमस्कार सगळ्यांना, गुड आफ्टरनून. तर ते आम्ही आलो होतो आज हॉटेलला. होय हा.
हम्म. दसऱ्याचा आज हॉटेल पूजा आहे. पूजा हरबीर घालायला हॉटेल काम बी चालू आहे आता, उद्याच्या चालू करायचं हॉटेल.
हम्म.
या एकदा अवश्य भेट द्या हॉटेल करत येते.
आवाज वाईज मोठ्याने काढा की, सकाळी जेवलाय का नाही? आवाज लईच हळूच येते.
दमून जाते हो पळून पळून, त्याच्यामुळे पाय मुरगाळा, पाय दुखतोय नाही त्याच्यामुळं. हम्म. असू दे, जाऊ हॉटेल बिटेल जाऊ कसं काम चालू.
तर आलो होतो आज पूजा करायसाठी इथं हॉटेलला. त्यांचं चाललंय इकडं काहीतरी. इकडं भाऊजीन ते पत्र नेते इथं, पत्र हे आणून ठेवले तर लावायचे तिकडं. इकडं ताईंचं काय चाललंय? ताय ताय काउंटरवर बसले.
काय नाही नाही व्हिडिओ काढला एक छोटासा छान आपला.
<laughs> इथला का?
झाडू गावा नाही ना, एक गाव आहे आपला.
एकच गावला ना?
हम्म, एक झाडू गावा नाही, सुकली गावा नाही. आज सगळं स्वच्छ करावं लागेल.
आता बराच दिवस.
हाय आपल्याकडे एक तास ह्यांचं चालू आहे काम.
हम्म
आम्ही घरून आलो आवरून सगळं घरचं पण. आणि काय झालं, आमच्या आत्यांना जायचंय राशीनला दसऱ्याला, त्याच्यामुळे मग आत्यांचं घरचं उरकायचं चाललंय, त्यामुळे म्हणलं आपण लवकर जावावा.
हम्म.
थोडंसं चाललंय, ते टाकून दिलं म्हणजे मग होईल, रांकी लागेल. मग आम्हाला हे येते घेऊन भाऊजी थांबायच्या तिथं.
हा, पत्रावर. हा,
भाऊजी येतील संध्याकाळ, आम्ही जातो थोड्या वेळाने घरी.
पूजा करावं म्हणलं.
हा,
हे हार काय वर बसाना, त्याच्यामुळे असा खाली लावलाय. वरती पुरत नव्हता म्हणून असं खाली लावून सोनं वगैरे. तर आज दसरा या, दसऱ्यांच्या सगळ्यांना
खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून, शिंदे परिवाराकडून सगळ्या फॅमिलीला, माझ्या YouTube family, Instagram family, Facebook family, ही सगळी माझी फॅमिलीच आहे, घरातल्यासारखंच आहे.
सगळ्या <laughs> सगळ्या सगळ्या
आपण त्यांना सगळं शेअर करतो म्हणल्यानंतर ते आपल्या घरातलीच आहे.
हा
आहे तुम्हाला सगळं सांगतोय, सगळं दाखवतोय, रोजची रोज अपडेट आहे.
हा
त्यात काय खोटं नाही, खरं नाही, काही नाही, जे आहे ते आहे.
रिअल
आपण जी करतोय रिअल सगळ्यांना दाखवायचं. आपल्याला कुठलं काम करायला किंवा हे करण्यासाठी कुठलंच खोटं काय करावं लागत नाही. जी रिअल आहे तेच आम्ही दाखवतो.
खरं तेच.
जे काम आम्ही करतो तेच दाखवतो. आम्हाला कुठल्या कामाला आवर्जून करायला लागत नाही, ती करावं जे आमच्या कुठं आहे तीच कामं तीच करावं लागतंय.
<laughs>
होय रे असं आहे.
हा मग काय, म्हणलं आज व्हायचं आवरावरी करून घ्यावं, म्हणजे उद्यापासनं हा उद्या चालू करायचं.
उद्या नाही ना होणार आता यायला, उद्या येऊस पर्यंत वर आता उद्या.
यायला पण आम्हाला उशीर होतो यायला.
हा
काय झालं नाही दुकान नव्हतं चालू?
दहा पंधरा मिनिटांनी येणार आहे नागेश, मला घेऊन
होय. तर आज उद्या बसल्यात पोरं सगळे. आज सुट्टी का नाही? आज शाळेला सुट्टी दसऱ्याची सगळ्यांना. चिकू शेट तुमचं काय? <laughs> काय नाही, सर्दी झाली काय
दादा त्याला सकाळ धरलं तर झो- झोपून दिलं नव्हतं का रासार? कोमेजून गेलंय पोरग, झोपून दिलं नाही रासार तुला?
आज? बरं.
हिची खरं सांग.
<laughs>
ती बोलती का नाही पोरगी त्या लेकराला कळत नाही काय. लेकरू ग.
त्याचे नाड्या सुटल्यात बुटाच्या, ती बांधतोय. इकडं अश्विनी बी आली, अश्विनीचं काम चाललंय. काय म्हणते अश्विनी, लय दिवस झालं व्हिडिओ नाही तुझ्यासोबत, काय चाललंय मग?
काय साफसफाई चालली.
दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देखील. तर असू द्या, चला दसऱ्याच्या सगळ्यांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. इकडं भाऊजींचं काय काम चाललंय तुम्हाला दाखवते. पत्र ही वगैरे अजून वेगळं केलंय. इकडं वरती शेड केलंय थोडंसं छोटंसं.
शिल्लक इकडं कमी पडलं तरी चालेल, पण आधी इकडं पत्र मारू.
अरे तिथं बॅन होतं दीपाला का?
बॅनर नाही लावायचा राव दाजी, थोडं जरी बोळ पाडलं तरी त्याला बोळ पाडू पाडू त्यातनं डुकू डुकू सारखा फाटणार आहे बॅनर. मी सांगतो तुम्हाला, पत्र लावलं की जाम होणार आहे.
हे करू द्या स्वयंपाकाचं.
अहो शिकडून पत्र मारत जाऊ ना, पड्याला राहू दे की कमी पडलं तर पुढल्या सोमवारी मारू तिकडं आणून.
मी ते म्हणत नाही, पण अहो, शेंड्या गळ्यात म्हणत नाही मी, ह्यातला एक पत्रा कमी होईल.
इकडं असं सगळं पत्र्याचं शेड केलंय मस्तपैकी कडनी. का नाही? नाही ना, छान वाटतंय ना आता.
हा.
<clears throat> Kitchen तयार केलंय इकडं थोडस जरा इकडं पाणी पाऊस आल्या वाईज प्रॉब्लेम यायचा त्याच्यामुळं.
तेवढंच लागतंय. एक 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 पाणी ना. आता आज आम्ही काय म्हणतो ते ध्यान का? तिसरं पान, तिसरं पान.
कुठे?